घोषणा द्या ना जरा.
जय लहूजी.
दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, दीपक भाऊ तुम आ- आगे बढ़ो, चेंबूर का आमदार कैसा हो, दीपक भाऊ जैसा हो.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
जय लहूजी, जय भीम,
जय लहूजी, जय भीम,
जय लहूजी, जय भीम,
जय लहूजी, जय भीम.
बरोबर, ठीक आहे, बरोबर.
आज चेंबूर विधानसभेमधून दीपक निकाळजे उमेदवार उभे आहेत. आज तुम्ही पाठिंबा देण्यासाठी आला आहे. काय सांगाल, त्यांच्यासाठी काय तुम्ही प्रयत्न करणार आहात, त्याबद्दल काय सांगाल?
क्रांती सम्राट डॉक्टर बाबासाहेब गोपले युवा सामाजिक संस्था व मातंग समाज बांधव अतिशय भाऊवरती विश्वास ठेवून आणि त्याला मनपूर्वक शुभेच्छा देऊन आणि पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे. आणि कसं समा मातंग समाजाची अनेक पक्षाचे उमेदवार वारंवार फसवणूक करतात, मातंग समाजाच्या मागण्याला मागात टाकतात, आमिष देतात आणि नंतर निवडून आल्यानंतर मातंग समाजाचा खक्ती वापर करून घेतात. त्याकरिता आम्हाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दीपक भाऊ निकाळजे साहेब यांचं नेतृत्व न सत्तेत असतानाही आमच्या सम- समाजावर अतिशय जवळून लक्ष देतात आणि ते रात्री बेरात्री बी समाजावर लक्ष देतात. त्यामुळे आम्ही मातंग समाजा बांधवांनी चेंबूर विधानसभेमधून विधानसभेमध्ये लो- अं, आपले दीपक भाऊ निकाळजे साहेब यांचा आवाज गेला पाहिजे आणि मातंग समाजाच्या करोळेत मागण्या मंजूर करण्यासाठी दीपक भाऊ निकाळजे आमच्या मातंग समाजाचा आवाज विधानसभामध्ये घेत उठवतील याची आम्हाला खात्री आहे. आणि समाज बांधव पूर्ण असंख्याने समाज अं, उपस्थित आहे आणि दीपक भाऊ निकाळजे साहेब यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही आलो. जय लहुजी, जय भीम.